न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर व्रित, आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड मूळ भटक्या जाती व जमाती व ब प्रवर्गाच्या जमातीने पुणे येथे महामोर्चा काढला पाहुया सविस्तर वृत्तांत काल दिनांक सोळा दहा दोन पंचवीस रोजी पुणेकरांनी खऱ्या भटक्यांचे मूळ भटक्यांचे जमातींचे रूप मूळ भटक्या जाती व जमातींना एसटी प्रवर्गाच्या सवलती लागू करा मूळ भटक्या जमाती अजूनही गावोगावी दारोदारी भिक्षा मागून हलाकीचे जीवन जगून उदरनिर्वाह करतात जीवन जगतात यांना कायद्याचे कसले संरक्षण नाही म्हणूनच ठाणे जिल्ह्यातील राईडपाडासारख्या घटना घडतात कित्येक आई बहिणींची आबरू लुटली जाते तरी मायबाप सरकारने यांना कायद्याने संरक्षण द्यावे व एस टी समाजाच्या आरक्षणाला कसलाही धक्का न लावता फक्त विजय एन व एन टी ब प्रवर्गास एस टीच्या सवलती शासकीय सवलती आणि कायद्याचे संरक्षण लागू करावे या मागणी करता सकल मूळ भटक्या जाती जमाती प्रवर्गाच्या महाक्रांती मोर्चा पुण्यातील प्रसिद्ध शनिवार वाड्यावरून थाटात वाजत गाजत भटक्या जमातींनी मूळ पारंपरिक वेश धारण करून लाखोच्या संख्येने मोर्चा काढून महाराष्ट्र शासनास माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिले यामध्ये विजय एन टी व एन टी सर्व जाती जमाती होत्या त्या पुढील प्रमाणे अशा मूळ घटक्या जमा जातील बेराड बेस्तर भामटा कैकाडी कंजार भाट कट्टाबू बंजारा राजपारधी राजपूत भामटा रामोशी वडार वाघरी छप्परबंद तर एन प्रवर्गाच्या जाती वैरागी गोसावी बेलदार भराडी भुत्ते चित्रकती गारुडी घिसाडी गोल्ला गोल्हेवार गोंधळी गोपाळ हेळवे जोशी काशी कापडी कोल्हाटी मैराळ मसनजोगी नंदीवाले पांगुळ रावळ चिकलगड वैदू वासुदेव भोई कडक कडकलक्ष्मीवाले गिहार गोसाई गारुडी भारतीय इराणी गवळी दरवेशी बागडी या मूळ भटक्या जाती व जमातींनी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे महामोर्चा काढणार सकलम भटक्या जमातींनी मोर्चा काढून महाराष्ट्र शासनास महाराष्ट्र सरकारला विनंती केली आहे की आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कसल्याही प्रकारचा धक्का न लावता आमचं जे आरक्षण आहे ते ते तेवढंच आम्हाला द्या परंतु आम्हाला कायद्याच्या सवलती व एसटी प्रवर्गाच्या सवलती द्या अशी या भटक्या जमातीची मागणी या मोर्चाद्वारे दिसून आलेली आहे आता या भटक्या जमातींचा मूळ भटक्या जाती जमातींचा विचार महाराष्ट्र शासन कशाप्रकारे करतो सर... काय नाही याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे देवाभाऊ कुर्फ देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री पवार साहेब व सर्व मंत्रीगण या सकल भटक्या विमुक्त जाती जमाती संघच्या लोकांचा कशा प्रकारे विचार करतो काय नाही असाच प्रश्न आता या सर्व भटक्या जमातींना लागून आहे व संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या मोर्चाकडे लागलेले ला आहे व सकल भटक्या विमुक्त जमातीच्या या एसटी प्रणाऱ्याच्या मागणीकडे लक्ष लागून आहे असेच या मोर्चावरून दिसून येते तर चला पाहूया सकल भटक्या विमुक्त जाती जमातीचा महामोर्चा आपण पाहत आहोत पुणे येथील सकल भटक्या विमुक्त जाती जमातीचा मोर्चा शनिवार वाऱ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालय पुण्यापर्यंत हा मोर्चा पायी अगदी शांततेत कसल्याही प्रकारचा गर्दा गोंधळ न करता वाहतूक सार्थ न आणता सामाजिक बांधिलकी जपत निघाले आहे या मोर्चामध्ये मोर्चेकरी घोषणा देताना देखील आपल्यास पाह्यास मिळत आहेत तर काही मोर्चेकरी आपल्या मूळ वेशामध्ये पोत्राज असतील वासुदेव असतील गोंधळी असतील पराडे असतील कोलाठी असतील मैराज असतील हे आपल्या मूळ वेशामध्ये आलेले दिसून येतात

जिल्हाधिकारी कार्यालय पुण्यापर्यंत पुणेपर्यंत